पूजा गणेश थोरात आज राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत विषय मांडते राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. स्वराज्य उभा करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची आई राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ ह्या विदर्भात आणि त्यांचे पिताश्री शहाजीराजे हे मराठवाड्यात. म्हणजे विदर्भातली लेक येते आणि मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो आणि यांच्या जाणीवेतनं स्वराज्य उभा करणारा राजा शिवछत्रपती माझ्या महाराष्ट्रावर लोककल्याणकारी छत्र उभा करतो. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. कसं निर्माण झालं स्वराज्य, कसं उभं राहिलं स्वराज्य? तर स्वराज्य संकल्पक शहाजीराजांच्या सांगण्यावरून मासाहेब जिजाऊ पुण्यात आले. उद्ध्वस्त झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, गाढवाचा नांगर फिरवलेलं पुणे, सगळी भूमी उजाड करून टाकलेली आणि याच भूमीत एक पहार रवलेली, तुटकी वान फुटकी कवडी तिला अडकवलेली आणि सांगितलेलं तिथल्या रयतेला इथं वस्ती करणं अशुभ, इथं जो कोणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. या भीतीनं रयत सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जीव मुठीत घेऊन कशी बशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं, मरण्यासाठी जगायचं, एवढाच त्यांच्या जीवनाचा अट्टहास झाला. राज्य अशा या अशा या पुण्यात मासाहेब आले. राज्य करायचे आहे, जहागिरी चालवायची आहे. राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर? अरे होतं कोण इथं दगड धोंड्यावर? माणसं माणसं तर दूर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात परागंदा झाली. अशा या परागंदा लोकांना मासाहेबांनी साथ दिली. या या परत या गावात त्यावेळी रयतेनं प्रश्न विचारला, कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या मासाहेब जिजाऊ, तुमच्या शिवबा राजांच्या भरोशावर. या राजे समर्थ आहेत. पुन्हा रयतेनं प्रश्न विचारला, कसं यावं आम्ही, कसं यावं, इथं आलो तर आमचा निर्वंश होईल. या सरशी मासाहेब झाल्या पुढं आणि मातीच्या उरातली पहारूस कटून दूर फिरकावून दिली. अंधश्रद्धेचे जोकट झुकारले आणि कडाडल्या मासाहेब, मी राहीन इथं, माझा झाला निर्वंश तरी. आणि मासाहेब आपल्या एकुलते एक शिवबाला घेऊन पुण्यात राहायला लागले. बघता बघता रयतेला विश्वास बसला, अरे मासाहेब राहतात तिथं तर आपण का नाही? तर बघता बघता रयत परतू लागली, घरं गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली, गावं कुजबुजू लागली. त्यावेळी रयतेला पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय, प्यावं काय, अरे काय आहे आपल्याकडं? त्यावेळी महाराष्ट्रातील पहिली सहकारी संस्था उभा राहिली आणि त्या संस्थेचं नाव होतं स्वराज्य. आणि त्या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून शेतकऱ्यांना बी बियाणे मिळाली, खते मिळाली, बैलजोडे मिळाली. बघता बघता शेतकरी रानात गेले, पेरण्या झाल्या आणि मोत्यासारख्या दाण्याची कणसही लवडू लागली. शेतकरी आनंदित झाला, पण त्याच वेळी काळजात कल्लोळ उडाला, कल्लोळ उडाला, कल्लोळ उडाला.
आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची व पीक नेस्तनाबूत करायची व पीक डोळ्या देखत व पीक डोळ्या देखत नेस्तनाबूत होताना शेतकरी हवालदिल झाले. धावत धावत मासाहेबांकडे गेले. मासाहेब, मासाहेब, पिकं तर आली, पेरण्या तर झाल्या, पिकं तर आली आणि मोत्यासारख्या दाण्याची कणसंही लगडू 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 लागली. पण आजूबाजूच्या डोंगर दऱ्यातली ही रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालतात व पीक पायाखाली तुडवतात. मासाहेब, काहीतरी करा, मासाहेब, काहीतरी करा. त्यावेळी मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल आणि शेतकरी जगला पाहिजे. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतून एक विलक्षण युक्ती सुचली. मासाहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं, गावागावात दौंड्या दिल्या गेल्या, गावागावात दौंड्या दिल्या गेल्या. शेतात उच्छाद मांडणाऱ्या पिकांचा बंद शेतात शेतात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करणाऱ्या बंदोबस्त करणाऱ्या सोन्याचं कडं दिलं जाईल. आणि काय, गावागावातली तरणी पान जिगरबाज पोरं रातोरात परत पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादं जनावर खुसफुसताना दिसलं तर त्याच्यावर चपळाईनं झेप मारायला लागली, त्याची मुसकी आवळायला लागली आणि शेपटी तोडून मासाहेबांना दाखवायला आणायला लागली आणि सोन्याचं कडं मिळवायला लागली.
हे बघा सगळं. नंतर शेवट तो कोण असतो? जनावर नाही ना, त्याचा शेपटी तोडून दाखवायला लागला. आणि शेवट दाखवायला लागला, पहारा असतो तो काय रे, शेवटी काय करायचा घरी साधा माणूस मोठा बघतो
मासाहेबांनी एका दगडात दोन पक्षी मारले. एक, पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणाऱ्या जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली.
मला भेटायचं रात्रीचं असं बोलतात.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला बाईतली आई ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला.
चाळीस
ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला.
जायचं.
तो जिजाऊंचा शिवबा झाला.
जेवण बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.